सर्व माणसे समान हा समतेचा विचार फ्रेंच राज्यकर्त्याने जगाला दिला असे कथित पुरोगामी विचारवंत सांगतात. तेही गावखेड्यातला वारकरी जेव्हा हरिपाठात सर्वा घटी राम देहादेही एक असे म्हणत असतो तेव्हा ते काय असते? ती समता नसते का? जर ती समता असेल तर मग माऊली प्रथम की ज्यांनी फ्रेंच राज्यकर्त्याला वैचारिक अधिष्ठान दिले ते प्रथम? अर्थात आमच्या संतांनी जो विचार दिला तो तत्त्वज्ञानाच्या आरंभापासून आहेच. वेद, उपनिषदे, गीता आणि इतिहास ग्रंथांनी जे सांगितले तेच संतांनी प्रतिपादित केले. बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया हेच संतांच्या उक्ती व कृतीचे वर्म आहे. जसा जसा भौतिकतेचा पगडा वाढत गेला तसा तसा प्रत्येकाच्या अंतर्यामी असणाऱ्या ईशतत्वाचा माणसाला विसर पडत गेला. त्याचा विसर पडू नये म्हणून संस्कृतीने ठराविक अंतराने काही सांकेतिक सोहळे निर्माण केले. नवरात्र हाही त्यातलाच. घटस्थापना म्हणजे आपल्या अंतःकरणात ईश्वराची स्थापना. नवरात्रात गरबा खेळतात, गोल फिरून फेर धरतात, नाच नाचतात. त्या नाचाचा आजचा रंग पाहिला तर कोणाला त्यामागचा भाव सांगूनही समजणार नाही. भगवंताला आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू मानून सद्विचारांच्या भोवती आपले जीवन विकसित व्हावे हा त्यामागचा भाव आहे. 9 दिवस भगवतीकडे शक्ती मागायची आणि त्याच्या बळावर जीवन संग्रामात विजय मिळवायचा हा साधा सरळ भावार्थ. कथित पुढारलेलं जग स्त्रीला अबला समजत असताना आम्ही तिला शक्तिरूपा मानले. फक्त शक्तिरूप मानलेच नाही तर तिची त्या रूपात उपासना देखील केली व करत आहोत. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जगातली कोणतीही व्यक्ती शूद्र नाही ही गोष्ट अंतःकरणात रुजवण्याचा काळ म्हणजे नवरात्र. ज्याच्या अंतःकरणात हा समत्व भाव रुजतो तो स्वप्नातही कधी कोणत्या जाती धर्माचा वर्णाचा द्वेष करू शकत नाही. जो भेदाच्या भिंती ओलांडून जातो तोच विश्वविजयी होतो. राम, कृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आम्हाला हेच तर शिकवतो. सर्वाभूती परमेश्वराची अनुभूती येण्यासाठीच भगवतीची उपासना असावी. मानव तितुका एक मानावा. आकाराच्या दृष्टीने पाहिले असता दागिने सोन्याहूनही भिन्न आहेत असे वाटते, पण विचारांच्या दृष्टीने ते सोनेच असते. माऊली म्हणतात, का सुवर्णाहुनी आणे लेणे गमती भिन्ने, मंग पाहिजे तव सोने अवघेची ते ज्ञानेश्वरी. भक्तांचे दुःख दूर करणारी तसेच परमेश्वराचे आनंद स्वरूप असलेल्या आदिशक्तीचा जागर म्हणजे.